नमस्कार मंडळी, Kitchen Queen Recipes तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गोड शेवया कशा बनवायच्या ते पाहूया. बनवायला सोप्या असणाऱ्या आणि अगदी मोकळ्या सुटसुटीत अशा होतात, झटपट होतात. तुम्हाला पाण्याचं प्रमाण किती घ्यायचं अगदी अचूक प्रमाण सांगणार आहे. सकाळी नाश्त्यासाठी बनवू शकता, मुलांचा डब्बा असेल तर त्यासाठी बनवू शकता. चला तर मग बनवायला सुरुवात करूया. इथे मी शेवया घेतलेल्या आहेत, या घरच्या गव्हाच्या शेवया आहेत, म्हणजे गहू वलवून त्याच्या त्या शेवया बनवलेल्या आहेत. रव्याच्या शेवया असतात आणि ह्याच्या गव्हाच्या पण शेवया बनवतात. गव्हाच्या शेवया चवीला छान लागतात आणि या गावाकडे बनवल्या जातात. मी गावाकडून घेऊन आली होती. चला तर गॅसवरती कढई ठेवलेली आहे. आपल्याला या शेवया तुपात बनवायच्या आहेत. एक मोठा चमचा तूप घालणार आहे. मग तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुपाचं प्रमाण कमी जास्त करू शकता किंवा तेलामध्येही बनवल्या तरी छान लागतात. आणि आपण इथे साखर वापरणार नाही, गुळाचा वापर करणार आहे. आणि त्यामुळे गव्हाच्या पिठाच्या आहेत आणि गूळ वापरून बनवलेल्या शेवया पौष्टिक पण आहेत. आता दोन वाटी शेवया मी घेतलेल्या आहेत. त्यामध्ये आता या तुपामध्ये आपल्याला या शेवया भाजून घ्यायच्या आहेत. शेवया पटकन भाजतात म्हणून मंद आचेवरती या शेवया भाजायच्या, म्हणजे एकसारख्या भाजल्या जातात. आणि शेवया एकसारख्या भाजाव्यात म्हणून असं एकसारखं हलवून घ्यायचं आहे. हाय फ्लेमवरती जर शेवया भाजल्या तर पटकन करपतात, सर्व एकसारख्या अशा भाजल्या जात नाहीत. मग मोकळ्या सुटसुटीत जर शेवया मऊसूत अशा बनाव्या तर त्यासाठी मंद आचेवरती या शेवया तुपामध्ये छान अशा भाजून घ्यायच्या. दोन मिनटं असं मंद आचेवरती परतून घेतलं आणि शेवया हलकाशा अशा ब्राऊन झालेल्या आहेत. एस एकसारख्या अशा शेवया भाजलेल्या आहेत. साईडला एका भांड्यामध्ये गरम पाणी करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. पाण्याचा अंदाज सांगायचा म्हटलं तर वाटीच्या मापाने वगैरे कधीही मी यामध्ये पाणी मोजून घालत नाही. शेवया बुडेपर्यंत आपल्याला पाणी एवढ्या प्रमाणात घ्यायचं आहे. जेवढ्या कितीही तुम्ही शेवया जर घेतल्या तर शेवया बुडून अर्धा इंच पाणी वरती येईल एवढ्या शेवयामध्ये पाणी घालायचं आहे. आता या पाण्यात या शेवया चांगल्या शिजतात, आणखी पाण्याची गरज लागत नाही किंवा पाणी जास्तही होत नाही. अर्धा इंच वरती पाणी असेल म्हणजे शेवया बुडल्यानंतर एवढंच पाणी त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे. आणि उकळी आल्यानंतर मंद आचेवरती झाकण ठेवून या शेवया शिजू द्यायच्या आहेत. आता तुम्ही साखर वापरू शकता, मी इथे गूळ वापरणार आहे. आता गूळ माझ्याकडे गुळाची पावडर होती, ती दोन ते तीन चमचे मी गुळाची पावडर घातलेली आहे. तुम्ही गूळ थोडासा बारीक करून पण घालू शकता. शेवया थोड्याशा गोड कमीच केल्या तरी छान लागतात, म्हणून तीन साधारणतः तीन चार चमचे त्यामध्ये गूळ घातला. पुन्हा एकत्र छान असं मिक्स करून घेतलं. अजून उकळी आलेली नाही, थोडी उकळी येईपर्यंत हाय फ्लेम करायची आहे आणि झाकण ठेवून उकळी आल्यानंतर झाकण ठेवून मंद आचेवरती शिजू द्यायच्या. दोन ते तीन मिनिटांमध्ये शिजतात. एकसारख्या छान अशा मोकळ्या आणि मऊसूत पण होतात. दोन ते तीन मिनटं झाल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता, झाकण काढून एकदा चेक करायचं आहे. अजून थोडंसं पाणी आहे, एकसारखं हलवून घेतलं आणि पुन्हा झाकण ठेवून एक मिनिटासाठी वाफ दिलेली आहे. थोड्या वेळानंतर त्या शिजतील आणि छान अशा कोरड्या अशा मोकळ्या मऊसूत पण होतील. थोडं पाणी कमी होईपर्यंत आणखी थोड्या वेळासाठी झाकण ठेवून या शेवया शिजू द्यायच्या आहेत.
पुन्हा झाकण काढलेलं आहे आणि शेवया आपल्या तयार आहेत. त्यामध्ये पाणी कुठेही शिल्लक नाही आणि अगदी मोकळ्या अशा सुटसुटीत अशा मोकळ्या अशा शेवया झालेल्या आहेत. अशा गुळामध्ये बनवलेल्या शेवया चवीलाही छान लागतात, पौष्टिक पण आहेत. मग मुलांच्या डब्यासाठी देऊ शकता किंवा सकाळचा नाश्ता असेल तर घाई गडबडीत होतात, जास्त वेळही लागत नाही. तुम्ही शेवया बनवण्याची तुमची पद्धत कशी आहे ती मला कमेंट करून सांगा आणि ही शेवया बनवलेली रेसिपी कशी वाटली तेही मला कमेंट करून सांगा. अगदी मोकळ्या अशा झाल्यात का नाही शेवया, आणि अशा शेवया असतील तर मग तुम्ही दुधासोबत खाऊ शकता किंवा अशाही तुम्ही खाऊ शकता. मी यामध्ये वेलची पूड किंवा ड्रायफ्रूट्स घातलेले नाही, तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चॅनेलवरती नवीन असाल तर Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.